जय महाराष्ट्र सर्वांना. जगातील कुठल्याही बलात्काराला मृत्यूदंड हेच एक शिक्षा असली पाहिजे या मताची मी आहे. परंतु अक्षय शिंदेसाठी वेगळा न्याय आणि संजय राठोडसाठी वेगळा न्याय असं का, हा माझा सवाल या व्हिडिओच्या मार्फत आहे. सकाळपासून सत्ताधारी लोकांचे ट्विट वाचते, पोस्ट पाहते, बातम्या बघते, तर सगळेजण या एन्काउंटरचं समर्थन करतायत. ठीक आहे, तो काही खूप साधू माणूस नव्हता म्हणून त्याचं हे नाही, जे त्यानं केलं त्याला त्याच्या कर्माचं फळ मिळालं असं मी म्हणेल. परंतु जे खास करून चित्रा वाघताई यांच्याबद्दल बोलेल मी. चित्रा वाघताई म्हणतात की हे तुम्हाला हे नाहीये का, महाविकास आघाडीच्या नेत्यांबद्दल बोलतायत, संजय राऊत साहेबांबद्दल बोलतायत, प्रत्येकाबद्दल बोलतायत. चित्रा वाघताई, आदरणीय उद्धव साहेब यांनी एका क्षणामध्ये संजय राठोड यांचा राजीनामा घेतला. त्यांनी महिलांबद्दलची संवेदना ही त्यावेळेला तत्काळ समजून घेतली होती, परंतु त्याच संजय राठोडला तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळामध्ये, तुम्ही तुमच्या सरकारमध्ये सामील करून घेतलात. नीच, हलकट, हरामखोर अशा पद्धतीचे शब्दप्रयोग ज्या संजय राठोडवरती केलात त्याच संजय राठोडला तो आपण मांडीवरती घेऊन बसलात. असो, चित्रा वाघताई, आपण संजय राठोड यांचा एन्काउंटर करणार का? ती मयत तरुणी मृत्युमुखी पडली, जिच्या सगळे जे काही पुरावे होते त्या पुराव्याचं तुम्ही Dev_Fadnavis यांनी हाऊसमध्ये आणि मीडियाच्या समोर सगळं मांडलं होतं, सगळं सांगितलं होतं. पुरावे आपण बॅकडेटला जाऊन बघू शकता. तर त्याचं पुढे काय झालं चित्राताई? पुन्हा एकदा मी प्रश्न विचारते, चित्राताई, आपण संजय राठोड यांचा एन्काउंटर करणार का? राहुल शेवाळे असतील, श्रीकांत देशमुख असतील, यांच्याबद्दलही आपण बोलाल, रेवन्नाबद्दल पण आपण बोलाल. असो, तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.